एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने नवी मुंबईमध्ये 57 जागांवर दावा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. भाजपच्या 4 जागांवरही शिवसेनेकडून दावा करण्यात आलाय. शिवसेनेने भाजपच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्षांना पत्राद्वारे ही मागणी केली आहे. शिवसेना उबाठा पक्ष आणि काँग्रेस पक्षाची कोल्हापुरामध्ये संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आघाडी झाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत चर्चा सुरू असल्याचं काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी म्हटलंय. जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील बिघाडी दूर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निवडणूक प्रभारी माजी आमदार संतोष चौधरी यांनी आघाडीसाठी सकारात्मक संकेत दिले. शिवसेना ठाकरे पक्षासह MIM, मनसे, समाजवादी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी पार्टी यांसारख्या पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची भूमिका मांडली. जळगाव महापालिका निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीने सर्व 19 प्रभागांमधील 75 जागांवर उमेदवार उभे करण्याची घोषणा केली. पत्रकार परिषदेमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कोणासोबतही युती अथवा आघाडी न करता स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. महानगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू होताच भिवंडीमध्ये आज दुसऱ्या दिवशी इच्छुकांनी 556 अर्ज घेतले आहेत, तर एक उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती पालिका जनसंपर्क विभागाने दिली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने शिवसेना उबाठा पक्ष आणि मनसे युतीकडे मुंबईमध्ये 15 जागा मागितल्या आहेत, पण मनसेला सोडलेल्या जागा मागितल्याने अडचण निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने शिवसेना उबाठा पक्ष, मनसे आणि काँग्रेस दोन्हीकडे सुरू चाचपणी ठेवली आहे. दरम्यान जोपर्यंत शरदचंद्र पवार पक्ष स्वतः चर्चा करत नाही तोवर सेना मनसे वाट पाहणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्यानं शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी राजीनामा दिलाय. यावरून सुप्रिया सुळेंनी आपली प्रतिक्रिया दिली. नाराजी घरी चालते, नाराजी लोकशाहीमध्ये मान्य नाही असं म्हणत सुळेंनी जगतापांचे कान टोचलेत. अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी काँग्रेस सोबत जाणार नाही अशी घोषणा प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. काँग्रेसकडून कोणताही ठोस प्रस्ताव न आल्याने वंचितने ही भूमिका घेतल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शहापूर शहरामध्ये मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष केला. एकमेकांना पेढे भरून युतीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. जळगावामध्ये मनसेने थेट भाजप कार्यालयासमोर जल्लोष केला. ढोल ताशे आणि फटाके फोडत मनसे पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केलाय. पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी नृत्य करत आनंद व्यक्त केला.
पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य चौकातही शिवसैनिक आणि मनसैनिकांनी एकमेकांना लाडू भरवत जल्लोष साजरा केला. आपल्यासाठी आनंदाचा दिवस असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. शिवसेना ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भिवंडी शहर व ग्रामीणमधील पदाधिकाऱ्यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये फटाके व मिठाई वाटून जल्लोष व्यक्त करण्यात आला. या युतीचा दोन्ही पक्षांना फायदा होण्याचा विश्वास भिवंडीमध्ये मनसे सैनिकांनी व्यक्त केलाय. धाराशिवमध्ये नगरपालिकेतील विजयाच्या बॅनरमधून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांना डिवचलंय. धाराशिव नगर परिषदेवर भाजपची सत्ता आल्यानंतर लावण्यात आलेल्या बॅनरवर बाळ नाद करायचा नाही म्हणत नाव न घेता ओमराजेंना डिवचण्यात आलंय. इंदापूर नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भरत शहा यांनी पदभार स्वीकारला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मंत्री नितेश राणे, आमदार प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांना कुडाळ न्यायालयाने दणका दिलाय. 26 जून 2021 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज बांधवांनी केलेल्या संविधान बचाव आंदोलनात सहभाग घेतल्याप्रकरणी कुडाळ न्यायालयाने अजामीनपात्र अर्ज वॉरंट जारी केलाय. भिवंडीमध्ये शहर महानगरपालिका निवडणूक आदर्श आचारसंहिता कालावधीमध्ये पथकाकडून तपासणी दरम्यान एका कारमधून 8,28,900 रुपये जप्त करण्यात आलेत. सदर रक्कम पंचनामा करून पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी पोलिसांकडे देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर मनपाच्या मालमत्ता कर विभागामध्ये काम करणाऱ्या लिपिकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना पकडण्यात आलं. करांची रक्कम 3 लाखांवरून थेट 20,000 रुपयांपर्यंत कमी करून देतो असं सांगून 30,000 रुपयांची मागणी केली. याच प्रकरणामध्ये 10,000ची लाच स्वीकारताना आरोपीला पकडण्यात आलंय. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगर परिषदेचा नवनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी पदभार हाती घेतला. जनता विकास आघाडीच्या माध्यमातून अभिजित पाटील हे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेत. विशेष म्हणजे 29 सदस्यांच्या शहादा नगर परिषदेमध्ये भाजपचे 20 तर जनता विकास आघाडीचे अवघे 9 नगरसेवक निवडून आलेत. नंदुरबार शहरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील विद्यार्थ्यांच्या समस्यांच्या मुद्द्यावरून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने ITIच्या गेटवर आंदोलन केलं. वसतिगृहामध्ये पाणी आणि स्वच्छतेची मोठी समस्या असून ई लायब्ररीसाठी आलेला 2 कोटींचा निधी कुठे गेला असा प्रश्न देखील आंदोलकांनी विचारलाय. नंदुरबारच्या भालेर गावात विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरवापर झाल्याचा आरोप करण्यात आलाय. 2 आपले सरकार पोर्टलवर तक्रार करूनही त्याची दखल घेतली जात नसल्यानं तक्रारकर्त्यांनी थेट जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनाबाहेर आत्मदहनाचा प्रयत्न केला.
मावळमध्ये वन्यजीव रक्षक मावळ रेस्क्यू टीम आणि वडगाव वन विभागाकडे गावोगावी जनजागृती करत बिबट्याबाबत अफवांवर विश्वास न ठेवता संशयास्पद प्राणी दिसल्यास थेट वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून मावळमध्ये बिबट्याचा वावर असल्याचे जुने व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहेत. सोलापूरमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जोरदार धक्का दिलाय. राष्ट्रवादीचे राज्य उपाध्यक्ष किसन जाधव यांच्यासह माजी नगरसेवक नागेश गायकवाडांसह असंख्य कार्यकर्त्यांचा रात्री 12 वाजता भाजपमध्ये प्रवेश करण्यात आला. नाशिकमध्ये 2 माजी महापौर भाजपच्या गळाला लागल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळतेय. माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ यांचा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार असल्याचं कळतंय. दरम्यान विनायक पांडे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे दिग्गज आहेत, तर शाहू खैरे काँग्रेसचे मोठे नेते आहेत. दरम्यान या नेत्यांच्या प्रवेशामुळे भाजप एकाच वेळी काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेला जोरदार धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. थेट जाऊयात आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडे. लक्ष्मण, नाशिकमध्ये भाजपला आता एक मोठा सपोर्ट मिळणार असल्याचं दिसतंय. 2 मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती.
प्रियंका, खरं तर नाशिक महानगरपालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि या सगळ्यामध्ये सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते आता ताकद आजमावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीने दोन माजी महापौर जे आहे ते भाजपला गळाले लावलेले आहे. त्यामध्ये महत्वाचं नाव म्हणजे विनायक पांडे यांचं आहे. विनायक पांडे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे गेल्या 40 वर्षांपासूनचे पदाधिकारी राहिलेले आहे, नगरसेवक राहिलेले आहे आणि महापौर राहिलेले आहे. त्याचबरोबर यतीन वाघ जे आहे ते देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असताना महापौर होते. त्यानंतर ते पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत गेले आणि त्यानंतर आता पुन्हा ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. तर तिसरं महत्वाचं नाव म्हणजे शाहू महाराज खैरे यांचं आहे. शाहू खैरे हे देखील काँग्रेसचं दिग्गज नाव आहे. काँग्रेसची एक मोठी ताकद शाहू महाराजांच्या माध्यमातून नाशिकमध्ये होती. मात्र आता शाहू महाराज खैरे हे देखील भाजपमध्ये जाणार आहे आणि त्यांचा प्रवेश आता निश्चित झालेला आहे. साधारणतः 11 वाजता हे तीन मोठे प्रवेश सोहळे जे आहे ते नाशिकमध्ये होतील. मंत्री गिरीश महाजन यासाठी नाशिकमध्ये रात्री दाखल झालेले आहे आणि साधारणतः सकाळी 11 वाजेच्या सुमारास शाहू खैरे असतील, विनायक पांडे असतील आणि यतीन वाघ असतील, या तीन बड्या नेत्यांचे प्रवेश जे आहे ते भाजपमध्ये होणार आहे आणि त्यामुळे निश्चित आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये भाजपची एक मोठी ताकद या निमित्ताने वाढल्याचं पाहायला मिळणार आहे. प्रियंका.
निश्चितच लक्ष्मण, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद माहितीसाठी.
तर आणखी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते पुण्यातून. पुणे भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये 115 उमेदवारांची नावं ठरली आहेत. काल उशिरा मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील आणि कोर कमिटी सदस्यांच्या बैठकीत 115 उमेदवारांची यादी ही निश्चित झाली आहे. शिवसेनेला 15 पेक्षा जास्त जागा देण्यास भाजप तयार नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. पुण्यातून ही मोठी बातमी समोर येते. आपण बोलूयात या संदर्भात आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी. वैभव, 115 उमेदवारांची यादी निश्चित झाल्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेला 15 पेक्षा जास्त जागा देण्यास भाजपचा नकार आहे. या सगळ्यांमध्ये पुण्यातली चित्र काय असेल?
प्रियंका, महायुतीच्या जागा वाटपाची बैठक जी आहे ती जागा वाटप जे आहे ते अजूनही रखडलेलं दिसून येते. याचं कारण शिवसेना ही किमान 20 ते 25 जागांवरती आग्रही आहे, तर भाजपचं म्हणणं आहे शिवसेनेकडे विद्यमान केवळ एकच नगरसेवक आहे. असं असताना गेल्या वेळेस जे नगरसेवक शिवसेनेचे निवडून आलेले होते त्यापैकी बरेचसे नगरसेवक हे भाजपमध्ये आलेले आहेत, त्यामुळे इतक्या जागा देणं हे शिवसेनेला शक्य नाही. साधारणपणे 15 जागांवर शिवसेनेची बोळवण करायचा भाजपचा प्रयत्न आहे. मात्र त्यापूर्वी काल रात्री हॉटेल रामी ग्रँडला भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये भाजपच्या 115 उमेदवारांची नावं जी आहेत ती निश्चित करण्यात आली. विद्यमान नगरसेवकांपैकी काही जणांना या यादीमध्ये पहिल्या यादीमध्ये स्थान मिळालेलं नाहीये. मात्र त्यापूर्वीच या 115 जणांच्या यादीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अंतिम शिक्कामोर्तब केलं जाणार असून या सगळ्या उमेदवारांना तातडीने कामाला लागायच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. फॉर्म भरण्यासाठी किंवा प्रचारासाठी सुद्धा थेटपणे निरोप जे आहेत ते या उमेदवारांना दिले जातील ज्यांची नावं या 115 जणांमध्ये सहभागी आहेत. त्यापूर्वी ती मुख्यमंत्र्यांना दाखवली जातील आज आणि तातडीने आजच हे निरोप दिले जातील. शिवसेनेसोबतच्या युतीच्या मात्र चर्चा ज्या आहेत त्या अजूनही सुरूच आहेत.
बरोबर.
शिवसेनेचे काही नेते हे नाराज दिसत आहेत धंगेकरांसारखे, कारण त्यांना या प्रक्रियेमध्ये घेतलेलं नाही, त्यामुळे वेगळं लढण्याचा त्यांचा आग्रह आहे. मात्र हे जरी असलं तरी भाजपनं त्यांची बाजू जी आहे, त्यांचं काम जे आहे ते पुरेपूर चोख बजावलेलं आहे किंवा वेळेच्या अगोदर सर्वात आधी उमेदवारांची यादी जी आहे ती निश्चित करून काहीशी आघाडी घेतली असं म्हणायला हरकत नाही प्रियंका.
निश्चितच वैभव, या संदर्भात आणखी काही अपडेट असतील ते तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. धन्यवाद माहितीसाठी.